बांगलादेशमध्ये जे काही गेल्या एक दोन दिवसात पाहायला मिळतंय किंवा विशेष करून काल जे घडलं ते आपण पाहिलंय. त्याच्यानंतर तिथल्या ज्या पंतप्रधान आहेत त्यांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्या भारतात आल्या. भारतात आल्यानंतर त्यांच्या काही बैठका झाल्या. बैठका झाल्यानंतर पुढची त्यांची स्ट्रॅटर्जी काय असणार या संदर्भातही अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. इथलंही राजकारण म्हणजे आपल्या देशातलंही राजकारण कुठे ना कुठं पेट घेत आहे असं दिसायला लागलंय. कारण की जे जे कारणं त्या बांगलादेशच्या हिंसेपाठीमागं होती तीच कारणं कुठे ना कुठे भारतातही असू शकतात अशीही चर्चा आहे. पण या सगळ्यांमध्ये एक प्रश्न मात्र सगळ्यांना पडतो की नेमकं हे सगळं घडण्यापाठीमागं कोण कारणीभूत होतं. तर याचा शोध घेताना आपल्याला असं दिसतं किंवा असं आढळून येतं एकंदरीत तिथली परिस्थिती पाहिली तर असे तीन विद्यार्थी होते. त्या तीन विद्यार्थ्यांमुळं हा एक जो संहार आहे तो पेटला. असंही म्हणता येईल की इथं आंदोलन चिघळलं गेलं किंवा असंही म्हणता येईल की जनाक्रोश मोठ्या प्रमाणात बाहेर यायला लागला. आता नेमकं हे विद्यार्थी कोणते आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, नेमकं घडलं काय होतं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या महाराष्ट्रभूमी चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना जे तीन विद्यार्थी आहेत किंवा ज्या तीन लोकांबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्यामध्ये पहिलं नाव येतं nahid islam. आता nahid islam हा विद्यार्थी चळवळीतला एक मोठा चेहरा म्हणून तिथं ओळखला जातो आणि त्यांनी रविवारी केलेलं विधान अतिशय महत्त्वाचं आहे या अनुषंगानं. त्यामुळे ते विधान असं होतं की आज आम्ही लाठ्या उचलल्या आहेत, लाठी चालली नाही तर आम्हीही शस्त्र उचलण्यास तयार आहोत. पंतप्रधान हसीना यांना देशाला गृहयुद्धात ढकलायचं आहे. आता शेख हसीनाला निर्णय घ्यायचा आहे की त्या पदावरून पायउतार होतील की पदावर राहण्यासाठी रक्तपाताचा अवलंब करतील. आता nahid islam हा ढाका विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. 20 जुलैला सकाळी आपल्याला उचलण्यात आल्याचा आरोप त्याने केला होता, म्हणजे पोलिसांवर. पण पोलिसांनी तो आरोप पूर्णपणे धुडकावून लावला. सोशल मीडियावर एक व्हिडिओ त्याच्यानंतर व्हायरल झाला होता, त्यामध्ये काही लोक कारमध्ये इस्लामला बसवत आहेत आणि विद्यार्थी नेता इस्लाम बेपत्ता झाला. आता बेपत्ता झाल्यानंतर 24 तासांनी एका पुलाखाली बेशुद्ध अवस्थेत तो सापडला होता. आता बेशुद्ध होईपर्यंत त्याला लोखंडी रॉडनं मारण्यात आलं होतं असंही बोललं जातंय. आता 26 जुलैला डिटेक्टिव्ह ब्रँच जी होती त्या ब्रँचनं नाहिदला उपचारादरम्यानच पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेतलं, म्हणजे रुग्णालयातून उचललं. यावेळी त्यांनी त्यांच्या सुरक्षेचं कारण देत नाहिदला आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेण्याची मागणी केली होती अशी चर्चा आहे. आता पुन्हा एकदा उचलण्यापूर्वी नाहिदने सांगितलं होतं की 20 जुलै रोजी सकाळी 2 वाजता जवळपास 25 ते 30 लोकांनी कोणतंही कारण न देता त्याला जबरदस्तीने घेऊन गेले होते.
आता हसीनाच्या पोलिसांनी केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या नाहिद इस्लामचा जो काही चेहरा पुढे आला होता तो चेहरा आंदोलकांना भडकवणारा ठरला असे बोललं जात आहे. आता त्यानंतरची जर परिस्थिती आपण पाहिली तर ती अजून बिघडत गेली आणि लोक रस्त्यावर येत गेले, आंदोलन चिघळत गेलं. यातलं दुसरं एक महत्त्वाचं नाव म्हणजे आसिफ महमूद. आसिफ महमूद हा ढाका विद्यापीठातील विद्यार्थी आहे. जूनमध्ये सुरू झालेल्या आरक्षणाविरोधात देशव्यापी आंदोलनाचा तो एक भाग होता. 26 जुलै रोजी डिटेक्टिव्ह ब्रँचनं ताब्यात घेतलेल्यांमध्ये आसिफचाही समावेश होता. आता बाकीच्यांप्रमाणे त्यालाही उपचारादरम्यान रुग्णालयातून ताब्यात घेण्यात आलं होतं असं बोललं जातं. आसिफला ताब्यात घेण्यामागे सुरक्षेचे कारण देण्यात आलं होतं असंही बोललं जातं. आता 27 जुलै रोजी सर्जिस आलम आणि हसनत अब्दुल्ला या आणखी दोन विद्यार्थी नेत्यांना डिटेक्टिव्ह ब्रँचनं ताब्यात घेतलं होतं अशी चर्चा आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या कार्यालयात त्यांना ठेवण्यात आलं होतं अशी चर्चा आहे. आता 28 जुलै रोजी म्हणजे 28 जुलैला त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याची परवानगी मागितली होती त्यानं, पण त्याला भेटू दिलं नाही. अर्थात त्यानंतर पोलिसांनी त्याला 29 जुलैला विद्यार्थ्यांना भेटण्याची परवानगी दिली, पण त्याआधी नाहिद आणि आसिफ यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आंदोलन मागे घेण्याच्या संदर्भात आवाहन केलेलं होतं असं दिसून येतं. पोलिसांनी जबरदस्तीने मारहाण करून व्हिडिओ बनवला होता अशी चर्चा आहे. आसिफला इंजेक्शन देण्यात आलं होतं, त्यामुळे तो अनेक दिवस बेशुद्ध होता. विद्यार्थ्यांच्या अटकेला विरोध केल्यानंतर 1 ऑगस्टला त्याची कोठडीतून सुटका करण्यात आली होती. 30 ऑगस्टला आसिफनं फेसबुकवर पोस्ट करून विद्यार्थ्यांना घरी न राहण्याचं आणि जवळपास जे काही आंदोलन चालू आहे तिथं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं. आता sheikh hasina यांनी बांगलादेश सोडल्यानंतर आसिफ मोहम्मद याने पुन्हा एकदा वक्तव्य केलं होतं की जर देशात लष्करी राजवट झाली तयार तर ती आम्ही स्वीकारणार नाही. आता बांगलादेशी पंतप्रधान sheikh hasina यांना सत्तेवरून हटवण्याची जी महत्त्वाची भूमिका होती, ह्या भूमिका बजावणाऱ्यामध्ये जे काय आपण तीन नावं पाहतोय त्यातलं तिसरं आणि आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अबू बकर मुजुमदार. अबू बकर मजुमदार हा जो विद्यार्थी आहे तो ढाका विद्यापीठात भूगोल विभागाचा विद्यार्थी आहे असं दिसून येतं. असंही बोललं जातं की तो नागरी हक्क आणि मानवी हक्कावर काम करतो. आता 5 जूनचा जर आपण विचार केला तर 5 जूनला उच्च न्यायालयाच्या आरक्षणावर जो काही निर्णय देण्यात आला होता तिथं बकर यांनी त्याच्या मित्रासह भेदभाव विरुद्ध विद्यार्थी आंदोलन सुरू केलं होतं आणि त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये दिलेल्या आरक्षणाला मोठा विरोधही केला होता. आता अबू बकर 19 जुलैला सायंकाळी धामडी परिसरातून काही लोकांनी त्याला पळून नेलं होतं. त्यानंतर बरेच दिवस त्याच्याकडून काही बातमी आली नाही असंही तिथं चर्चा आहे. आता 2 दिवसांनी त्याला जिथून उचलण्यात आलं होतं तिथून त्याला रस्त्याच्या कडेलाही सोडण्यात आलं नंतर. त्यानंतर अबूनं जे काही स्टेटमेंट दिलं तेही महत्त्वाचं आहे. त्याचं म्हणणं असं होतं की पोलीस त्याला एका खोलीत बंद करून आंदोलन मागे घेण्यासाठी दबाव त्याच्यावर टाकत होते. त्याने नकार दिल्यानंतर त्याला मारहाणही करण्यात आली आणि तो जखमी झाला. आता जखमी अबूने धामंडी येथील गोनोष्टीय नगर रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर 26 जुलैला पोलिसांनी त्याला पुन्हा एकदा ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर बरंच हे प्रकरण एकंदरीत चिघळत गेलं. आता हे जे 3 नावं आपण पाहिले तर हे 3 नावं जर आहे तर तिथल्या स्थानिक राजकारणात म्हणा जे काही आंदोलन उग्र होत गेलं त्या पाठीमागे हे 3 नावं अतिशय महत्त्वाची आहेत असंही बोललं जात आहे. आता खरोखरच केवळ या 3 मुलांमुळे हे आंदोलन पेटलं की यामध्ये सत्ताधाऱ्यांची मोठी चूक होती, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.